नमस्कार सर्वताईंना श्री स्वामी समर्थ. नमस्कार सर्वदादांना श्री स्वामी समर्थ. तर व्हिडिओला सुरुवात बघा कुठून केली आज गॅलरीमधून. तर इकडे छोटीशी तुळशी माता वगैरे लावली आणि बाकीची पूजा व्हायची आहे नंतर करणार, पण आता पहिली सुरुवात अशी केली कारण बाकीच्यांचा अजून आंघोळीचा वगैरे गोंधळ चालू आहे सगळा. तर म्हटलं मी माझे माझे कामं करत राहते तोपर्यंत घरातली देवघरातली सगळी देवपूजा बाकी आहे. आणि हवा बघा किती छान चालली, मस्त एकदम भारी येतं. सकाळचं असं वातावरण छान एकदम. पाऊस येतोय जातोय, आता कंटिन्यू नाही चालू आहे, पण वातावरण भारी येते एकदम. जे हवा चालली ना त्याने मला कंटिन्यू खिडक्या बंद ठेवायला लागल्या, चांगलं पण वाटतंय. आणि बघा आता इथे मी छोटीशी आज तुळशी माता लावली, दिवा वगैरे लावलाय तिथे. आता हे ना मला बाहेर घ्यायची, दरवाजा बाहेर ठेवणार आहे तर तुळशी मातेला मी तर थोडी जागा करते आज. हे आपले गणपती बाप्पा महाराज. आता आज इथले गणपती बाप्पा काढून साहेबांना सांगते यांना जरा स्नान घाला आज विनायक चतुर्थी म्हणून. आणि राधाकृष्ण इथे लावले साहेबांनी, दरवाजावरती लावलेत. हे बघा उमऱ्याचं पूजन झालंय, हळदीचं लेपन वगैरे करून सगळं झालंय. मी आता एकदम पातळ लेपन करत असते आता, कारण ही लाकडावर खूप जाड थर बसतोय, एकदम पातळ करते मी आता हल्ली तरी. फुलं वगैरे लावून. आणि इकडे तुपाचा दिवा लावलेला आहे. हवा अजिबात राहू देत नाही, पण तरी खूप कवर करायला लागते. आणि इकडे अशी छोटीशी मस्त रांगोळी काढली सगळी. तर बघा अशी पूजा झालीच आपली. भरपूर उशीर झाला सगळं आवरूपर्यंत. सगळ्यांना दहीदुधाचा अभिषेक घालून छान अशी पूजा झाली. आणि बघा इथे धूप लावून दिली, इकडे गणपती बाप्पा, इथे तुपाचा दिवा लावलाय आणि गणपती बाप्पा इकडे आहेत. इथे भोले बाबा. आता पाना फुलांमध्ये दिसून पण नाही येते, धतुरा वगैरे, सफेद फुलं, चंदन, भस्म. आणि महाराजांना पण आज मी सफेद वस्त्र घातलेत बघा, छान अभिषेक करून असे. इकडे कापूर वगैरे लावून इथे तेलाचा दिवा चालू आहे आणि इकडे कापूर वगैरे वळून सगळं. जे मूर्ती आणलेली भोले बाबांची अजून काही नेली नाही यशनी, त्यामुळे मी त्यांना पण पूजले आणि आपले भोले बाबा पण पूजलेत बघा. दोन्ही पण असं तुम्हाला जवळून दाखवते. का तर असं इथं दिव्यांची वगैरे अडचण झाली. सफेद कपडा अंतरलाय खाली, दूध साखरेचा नैवेद्य ठेवून दिला. हा तुपाचा दिवा एक साईडला आणि तेलाचा दिवा एक साईडला. अगरबत्ती वगैरे छान चालू आहे. ही धूप अशी लावली ना, कापूर वगैरे टाकते त्यावर, इतकी छान मस्त सुगंध होतो घरामध्ये, भारी. स्वामींना हार काय घातला नाही. आता इथे मला खुर्ची घेऊन चढायला थोडी अडचण होते.
बघा पूजापाठ झाली आणि यश येणार म्हणून पटकन तुम्हाला काहीच कुठलं काय म्हटलं. आता ही रेसिपी परवाच दिली, साबुदाणा रेसिपी वगैरे काही दिली नाही का तर तो येणार म्हणून खूप घाई. त्याला बघा अशी कापलेल्या मिरचीची खिचडी बनवते आणि आम्हाला बनवायची ती अशा मिरच्या घ्यायच्या याच्यामध्ये वाटून आणि आमच्यासाठी साबुदाणा वेगळा. दीदीला बनवून दिला, दीदी झोपली. आमच्यासाठी हा बटाटा असा कापून ठेवलाय. तर आता झाली माझी दुसरी पण खिचडी बनवून, कारण वेळच नाही भेटला काही शूट घ्यायला. पूजा वगैरे फक्त दाखवली, अभिषेक वगैरे करताना काही अजिबात टाईम नाही भेटला. आज खूप घाई गडबड होती माझ्या मागे. आज उठले तरी सकाळी साडेपाचची उठले, पण दीदीचं वेगळं, बाकीचं काम वेगळं, बाकीचं सगळं देवांचा अभिषेक, पूजापाठ, सगळे कामाचा आज गोंधळ झालेला. तर आता देवाचा नैवेद्य काढलाय. हे बघा बोलले ना, बाकीचे दुसरी खिचडी जी आहे मला वाटून मिरची घालावं लागते. साहेबांना कापलेली मिरची आवडत नाही, यशला वाटून मिरची आवडत नाही. तर ही अशी बनवून झाली. गरम आहे, आता डबा द्यायचा आहे. आणि इकडे नैवेद्य काढला मी. नैवेद्यावर थोडंसं दही ठेवते साईडला, कारण सकाळी मी दूध साखरेचा नैवेद्य ठेवून दिला आहे. आता पाणी आणि दूध साखर सकाळी ठेवले, आता फक्त साबुदाण्याचा नैवेद्य ठेवते. नैवेद्य वगैरे ठेवून झालात. हवेने तुम्हाला काय सांगू, या हवेचं एवढं गरमीमध्ये असं वाटतं खूप हवा पाहिजे. आता अगदी नको नको केलं ना, दिवा राहू देत आहे ना काय. हे बघा आता तेलाचा दिवा एक चालू आहे आणि तुपाचा दिवा हवेने शांत, एवढं या असून सुद्धा हे होतंय. तर <laughs> खूप लक्ष द्यायला लागतं तो. आणि बाहेर तर असे दोन दोन काचा लावते एकात एक. आता याच्यात पण मी दोन काचा ठेवल्या बघा इथे, जो देवाऱ्याजवळ आहे एक छोटी पण काच ठेवली आतमध्ये आणि वरती मोठी पण ठेवली, दोन काचा ठेवल्या. कारण का हवेने दिवेच राहत नाही. पूजापाठ केलं बरं वाटलं, पण मला कुठलं शूट नाही घेता आलं की अभिषेक करताना पूजा मांडताना का तर खूप गडबड होती. हा यश, कारण त्याची उपवास असो का जेवणाचा असो, त्याला टायमिंग म्हणजे टायमिंगवर आहे सगळं काही. आणि आज खूप कामाचा गोंधळ झाला मग माझा. पुन्हा दिवे वगैरे लावायचे, काही वाचन करायचे, पुन्हा ते बाकीचे राहिले दिवे वगैरे घासून ठेवले. तर बघा हे दीदीने कुर्ती मागवलेल्या, ही घातलेली व्हाईट. सकाळी म्हटले साडी बिडी कुठं घाले, साडी ब्लाऊज घुसती नाही, एवढं तब्येत वाटून ठेवली तर ब्लाऊज घुसत नाही म्हणून मी साडी काही घातली नाही. आता संध्याकाळी वाचन करायचे, त्यावेळेला पण दुसरा ड्रेस वगैरेच घालेल. आणि ही साडी आता ही खोलली तरी काही हरकत नाही, हिचं द्यायचंय मला ब्लाऊज शिवायला. ही बघा जेव्हा मी सुरुवातीला गेले त्यावेळेला मी हे आणलेले आणि हा कलर मी एक अगदी विचार करून घेतला, हा माझ्यासाठी नाहीये, हा मला सोनासाठी द्यायचा होता. तर रक्षाबंधनासाठी मला तिला, आता भले तिकडं खूप साड्या काय, पण मी पहिला तिच्या नावाने काढलेला आहे तिकडे.
आणि तुम्हाला माहिती आहे इथून मी बघा हे सोनी पैठणीमधून घेतलेलं आहे, सोनी पैठणीमधून. आणि जर आता किंमत विचारा मला नंतर ताई नव्हतं, मी आताच तुम्हाला सांगून ठेवते. त्यावेळेला मी सगळ्या साड्या ह्या एक हजार नव्वद रुपयाला घेतलेल्या होत्या. हे बघा एक हजार नव्वद रुपयाला ह्या सगळ्या घेतलेल्या होत्या. आणखी एक आहे मोरपिसी कलर, जे माझे ब्लाऊज होता त्या मैत्रिणीला द्यायची, कारण ते दिदीने त्यांना अजून काही दिलेलं नाही आहे. दिदीला ते मुलगी मानतात, त्यांना मुलगी नाही. मग एक त्यांच्यासाठी आणि एक ग्रीन कलर आहे तो माझ्यासाठी ठेवलेला आहे मी, पण ही सोनासाठी द्यायचं मला हिचा ब्लाऊज शिवायला. हे बघा हिचा असा पदर आहे, असा हा पिंक कलरचा पदर आहे आणि ब्लाऊज सेमच आहे. मी तेव्हा पण तुम्हाला दाखवलं होतं, ब्लाऊजला अशी किनार आहे. हे बघा हा पदर आणि हा ब्लाऊज आहे. बारीक एकदम बारीक बुट्टी आहे अशी त्याची, एकदम छोटी डिझाईन आणि त्याला अशी किनारी आहेत हाताला. तर हा देते मी आता ब्लाऊज शिवायला. सोनाचा मापाचा ब्लाऊज माझ्याकडे मी ठेवून घेतलेला आहे. हे बघा अशी ही किनार आहेत. तर येवला मी सोनी पैठणीमधून ह्या साड्या घेतलेल्या होत्या. तर आता द्यायचं आहेत मला शिवायला, म्हणून म्हटलं आता तुम्हाला पण दाखवावं. आता घडी खोललीत का तर द्यायचीच आहे, म्हणून असू द्या, खोलली तरी काही हरकत नाही आहे. हे बघा पूर्ण पदर असा खोलून दाखवते. आणि हा कलर हा कलर तिच्याकडे नव्हता, हा म्हणजे बॉटल बॉटल ग्रीनमध्ये मला बरेच नाही बोले बॉटल ग्रीन आहे, हा कलर छान आहे. तर हा सोनासाठी मी ठेवलेला आहे. उंचीला वगैरे भरपूर आहे. त्यांनी बघा आता मी लावते ना, अगदी भरपूर उंची आहेत, भरपूर उंची साडीला. ही उलट दिसते तुम्हाला, डिझाईन अशी आहे. नेस जिथं आपण नेसतो पदर खोचतो पहिला तिथं असं आहे आणि ब्लाऊज आहे असा आहे. हे बघा असा ब्लाऊज आहे, फक्त डिझाईन त्याला हाताला अशी आहे. चला तर आता याचं मापाचा ब्लाऊज दाखवते तुम्हाला. मी तो इथं ठेवून घेतलाय का तर तिचे अजिबात ब्लाऊज शिवलेले मला आवडत नाही. इथून हे बघा ही साडी मी तिला मागच्या वर्षी रक्षाबंधनला घेतलेली, बघितली तुम्ही. याचा ब्लाऊज आता मी मागे गेली गाडी ओवाळायला तिला घेऊन, तिकडे गाडी पूजायला गेलेलो त्यावेळी तिच्याकडून घेऊन आले मी. आणि नंतर एक ब्लाऊज शिवून दिला बघा, जे आपल्याकडे आली होती तेव्हा तिला पंकजाताईकडे जायचं त्यावेळेला म्हटलं अर्जंट एक तासामध्ये ब्लाऊज शिवून दिलेला. आणि ही साडीचं डिझाईन वगैरे असं ब्लाऊजची डिझाईन माझ्या मैत्रिणी असं छान शिवलेलं आणि भारी लुक येत होता बघा. साधा सिंपल पण छानसा असा लुक, एकदम भारी वाटत होतं. आणि हा ब्लाऊज तिला एकदम बरोबर बसलेला पण, तर मी हाच मापाला देते. तिला बोलले मी फुल वगैरे नाही शिवणार इथपर्यंत कोपरापर्यंत, हाफच बाई मला आवडते, मी पण नाही शिवत फुल बाईचं, मला नाही आवडत ते. ऐक शरीराने आपण असं थोडंसं आणि ते एकदम हे वाटतं, तर थोडंसं हाफ बाईचा ब्लाऊज छान दिसतो. तर हे आणि आता देतेच मी मैत्रिणीकडे शिवायला.
माझे काही शिवून झाले, परवा दिलेले बघा तुम्हाला दाखवलेलं, ते शिवून झाले, ते घेऊन येतील साहेब आणि हे देऊन येतील. आता माझे काही आणि देत नाही, साड्या तर भरपूर आहे. मी ही पण काढलीत बघा, तुम्हाला दाखवली होती मी मागे पण. तर ही मला पुण्याच्या भावाने घेतलेली आहे. हिचा अजून ब्लाऊज शिवायचा आहे, पण म्हटले आता हिला नवरात्रीमध्ये वगैरे हे करेल. दीदीने सेम घेतली, दीदीची याच्या मोठी डिझाईन आहे आणि भाऊने घेतलेली बुट्टीवाली आहे ती. पुण्याला वास्तुशांती होती त्यावेळेला गेले तेव्हा त्यांनी मला घेतलेली आहे, छान आहे ती पण. तर हिला आता नंतर देईल. पहिलं जे आता त्यांच्याकडे पण रक्षाबंधनचे भरपूर ब्लाऊज शिवायला भरपूर असतात. मी म्हटले माझं राहू दे, मी काय इथेच आहे. याला पिंकवाला ब्लाऊज आहे, कॉन्ट्रास्टमध्ये पिंकवाला ब्लाऊज आहे, याला नंतर शिवते, पहिलं जे आहे ते. तर चला ठीक आहे, आता संध्याकाळी काय अजून पूजापाठ होती काय होतंय बघूया. वाचन आहे, साहेबांना नवनाथांचा आम्ही ग्रंथ लावतो श्रावणामध्ये. ग्रंथ म्हणजे आमच्या गावी आहे आणि आम्ही इथं नवनाथ सार लावतो. मढीला वगैरे गेलो होतो आम्ही कानिफनाथांना, तिकडे तिथून आम्ही आणलेलं आहे. आणि मी शिवलीलामृतचं आज पारायण चालू करणार आहे. मग बघू काय काय होतं संध्याकाळी जेवणाचं, दिदी डब्याची काय वाचनाची, जे काय होईल ते तुमच्या शेअर करेल थोडंफार. आज सकाळचं तर कुठलं काही अजिबात काही वेळच नाही मिळाला, इतकी काही गडबड. चला आता मी अजून काही खाल्लेलं नाही आहे, दोन वेळा चहा पिलीत आज, एकदा साखरेचा पिली आणि एकदा बिना साखरेचा. <laughs> चला बडबडत चालली खूप. ठीक आहे, आता हे आवरून ठेवते आणि खायला घेते. नमस्कार सर्वतांना, श्री स्वामी समर्थ. नमस्कार सर्वदादांना, श्री स्वामी समर्थ. तर व्हिडिओला सुरुवात केलीत आता. आता संध्याकाळचे पावणे सहा वाजलेत आणि आता दीदीचा डबा बनवायचा आहे. पाणी वगैरे भरून झालं. इकडे कुकर लावून ठेवला आहे डाळ भाताचा, इथे दूध उकळत आहे आणि इकडे पीठ भिजवून ठेवलं आहे फूड प्रोसेसरला. इथे गवारी अशी गवारच्या शेंगा तोडून ठेवलेल्या रात्री मी आणि धुवून ठेवले, चांगल्या स्वच्छ धुतल्या. हे डाळीसाठी पाणी गरम करून घेतले अगोदर कढईत. आता बनवायची मला गवारीची भाजी. आता मी ट्रायपॉड लावत नाही आहे, संध्याकाळची खूप गडबड असते बघा. आता पाणी भरलं आहे आणि आता लगेच डब्बा. दीदीला साडेसहाला जायचं आहे, दुधाचं उतरवते नाही तर फोडणीचं काहीतरी उडतं त्यात. तर तेल गरम झालं, कढई कधीपासूनच मी गरम व्हायला ठेवलेली. तर बऱ्यापैकी चांगली मोहरी घातली इथे, भरपूर अशी मोहरी तडतडते तर लगेच जिरं पण टाकून देते. आणि लसूण चेचून ठेवला आहे, कढीपत्ता काढला नाही फ्रीजमधून. टमाटर टाकते आणि नंतर मग कढीपत्ता, टमाट्याच्या वरतून कढीपत्ता टाकून देते. हे कढीपत्त्याचं काय होतं, मला निवडून द्यावं लागतं. बोलते भाजीमध्ये आहे, तिथं कुठं ठेवायचं इकडे तिकडे ऑफिसमध्ये, असं एवढं काही सगळं आपल्या घरच्यासारखं नसते. आणि या दोघांना पण कढीपत्ता कोथिंबीर म्हटलं ना तर नाही आवडत जास्त जेवणामध्ये. बस टमाटा गळाला चांगला. आता थोडीशी हळद घालते, आणि छोटे दोन चमचे काश्मीरी पावडर घेतली मी. हे बघा, छोटे दोन चमचे काश्मीरी पावडर आहेत आणि एक मोठा भरून चमचा लाल तिखट आहे आणि थोडीशी धना पावडर, एक मोठा चमच्याभर धना पावडर घेतली. गवारी टाकून देते. कवळी होती चांगली, आता पाणी वगैरे घालायची काही गरज नाही आहे, जास्त कडक नाही गवारी. आता एक चमचा भरून मीठ घेतलंय मी ते. आता बिना पाण्याची चांगली अशी झाकण ठेवून शिजवायची गवारीची भाजी आपल्याला ही. बघा कोवळी, एकदम कोवळी आणि छान मस्त असं हिरवीगार. आणि आता टमाट्याचं मिठाचं सगळं हे बघा पाणी उतरतंय, अजून पाणी घातलेलं नाही कुठं, एक थेंब पण पाणी उतरत आहेत, पाण्याची काही गरज नाही आहे. आता यावर झाकण ठेवते, हे बारीक गॅसवर होऊ देते आणि डाळीचा कुकर खोलते आणि डाळीला फोडणी देऊन घेते. तोपर्यंत पीठ पण भिजलं. इकडे कूट नव्हता राहिला, शेंगदाणा कूट पहिला करून घेतला, कारण दोन तीन दिवस कंटिन्यू उपवास चालू तर शेंगदाणा कूट वगैरे हे झालं. आता बनवून ठेवलं आहे. बघा एक साईडला होती डाळ, इथे दीदीला ठेवला आहे चहा, तिला काळा चहा लागतो, थोडा गवती चहा टाकून असा थोडा एक चमचाभर साखर आणि एकदम काळ्या चहाला एकदम थोडीशी चहा पावडर, एकदम थोडीशी, नाही तर कडवट होऊन जातो. आणि इकडे हे असं तुरीचं वरण बनवलं आहे, नुसतं तुरीचं साधं फक्त अगदी तो थोडासा कढीपत्ता, लसूण आणि हिरवी मिरचीचा आणि टमाटा थोडा शिजायला घातलेला, असं साधं वरण बनवलं आहे पातळ. हे बघा अशी शिजली आता चांगली गवार, चांगली मऊ शिजली. आता शेंगदाणा कूट घालायचे आहेत, दोन चमचे भरून शेंगदाणा कूट घालायचे आहेत. यशला अशी आवडती ही गवार. आता हे चांगलं चपात्या होईपर्यंत दीदीला थंड व्हायला ठेवते तिकडे डब्यांमध्ये घालून. हे बघा असं स्टीलच्या डब्यांमध्ये घालून आता पंख्याखाली ठेवते जरा थंड व्हायला. आता डाळ भात भाजीचा पैसा सगळं द्यायचं, कारण तिला पण उपवास सोडावा लागणार, तर थंड व्हायला ठेवते जरा. झालं सगळं जेवण, चपात्या करून झाल्या, दीदीचा डबा पण दिला, दीदी गेली पण शिरा बनवला, पण अजिबात रेसिपी वगैरे घेतली नाही, कारण गोड पाहिजे काहीतरी. थोडासा शिरा बनवला, दीदीला डबा भरून दिला पण वरण आणि गवारीच्या शेंगा. इकडे दूध असं मी जाळी ठेवते, म्हणजे थंड होऊन जातं फ्रीजमध्ये ठेवायला. किचन वगैरे साफ करून घेतला आहे, पण भांडी वगैरे जमा करून ठेवली. आता भांडीनंतर मला काम आहे दुसरे. जेवणाचं तर झालं आहे. आता तिकडे सात वाजून पाच मिनिट झालेत. दीदी डबा वगैरे गेला ना, मग असं वाटतं चला दहा पाच मिनटं उशीर झाला तरी चालेल. आणि आता मला वाचन करायचं आहे, शिवलीलामृतचं वाचन करायचं आहे. आता थोडं पहिलं दिवे वगैरे चालूच आहे सकाळचे. बघा अजून तुम्हाला सांगितलं सकाळी दाखवलेलं. इकडे मी हा तेलाचा दिवाचा लावले, तो अजून चालूच आहे. तुपाचा झालेला थंड. इकडे पण हा तेलाचा चालू आहे. लाईटी सगळ्या लावलेल्या नाही म्हणून काळोख वगैरे दिसतोय. तर आता आवरते पहिले, पटापट आवरून घेते. आता साडी बिडी घालायला आधी लागत नाही, पटकन ड्रेस घालते आणि मांडणी करून घेते. मांडणी करून झालं दाखवते की शिवलीलामृत आणि नवनाथांचं पारायण साहेब करतात ते. मी पहिलं वाचून घेते ते यायच्या अगोदर, मग ते आल्यावर ते त्यांचं वाचन करते. पाऊस पुन्हा चालू झाला आहे. चला बरं झालं दीदी गेली पावसाच्या अगोदर. चला आता हे करायला घेते आणि नंतर मग भेटते तुम्हाला, कारण थोडी आवरावरी पण करायची. अवतार बघा, अजून बाहेर दिवे नाही लावलेत मी, ना तुळशी मातेचा ना बाहेर दरवाजाचा. पहिले ते सगळं करून घेते.